हथियार काढ्या, हथियार काढ को साबिर को तीन चार बार खुपस्या.
देखा नहीं करा नहीं, वापस का चालू करा.
सोलापूर शहरातील संगमेश्वर नगर येथून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास संगमेश्वर नगर येथील मोकळ्या मैदानात सतरा वर्षीय तरुणावर चाकूने हल्ला करण्यात आला आहे. जखमी तरुणाचे नाव साबीर जाफर शेख, वय सतरा, राहणार सूतमिल, अक्कलकोट रोड, सोलापूर असा असून तो मैदानात असताना आफताब हत्तूर यानं त्याच्यावर अज्ञात कारणानं चाकूनं हल्ला केला. या हल्ल्यात साबीरच्या पोटात, उजव्या मांडीवर आणि उजव्या हाताच्या दंडावर गंभीर जखमा झाल्या आहेत. हल्ल्यानंतर साबीरला तातडीनं सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात म्हणजे सिव्हिल हॉस्पिटलला दाखल करण्यात आला आहे. सध्या त्याच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत करण्यात आली आहे. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन तपास सुरू केला असून हल्ल्यामागील नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. याबाबत सखोल तपास पोलीस करत आहेत.